शेजवळवाडी येथे रविंद्र माने यांची सदिच्छा भेट.
आणि आज यांचं स्वागत करण्यात येत आहे आणि आदर्श गावचे सरपंच मनीषा साबळे हे या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचंही स्वागत करण्यात येत आहे. साबळेवाडी शेजवळवाडीतील सर्व ग्रामस्थांना विनंती, थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होणार आहे, तरी लवकरात लवकर हजर व्हावे, मंडपात लवकरात लवकर हजर व्हावे. पाटण तालुका नव्हे, सातारा जिल्हा नव्हे, महाराष्ट्र नव्हे, तर पुऱ्या देशामध्ये आदर्श गाव ग्रामपंचायत म्हणून त्यांची निवड झाली. त्या गावचे सरपंच रविंद्र माने यांचा सत्कार मंडळाचे अध्यक्ष संभाजी मोरे यांच्या हस्ते होत आहे. साबळेवाडीचे सरपंच मनीष साबळे यांचा सत्कार सुवर्णा शेजवळ यांच्या हस्ते होईल. ग्रामपंचायत साबळेवाडी तानाजी शेजवळ यांचा सत्कार भगवान जाधव यांच्या हस्ते होईल. सुनील यादव, ग्रामपंचायत साबळेवाडी यांचा सत्कार आनंदा मोरे यांच्या हस्ते होईल. आदर्श गावचे सरपंच रवींद्र माने थोडी चर्चा म्हणून आपल्याला मार्गदर्शन करतील, तरी त्यांना विनंती करतो त्यांना मार्गदर्शन करावे.
सर्वजण पुढे जरा सरकून बसलं तर बरं. एसटीचा प्रवास नाही बसलो नाही एसटी मध्ये, असं कोण आहे का? उदाहरण काय एसटीचं दिलं तर एसटी मध्ये आपण चढल्यानंतर पहिल्यांदा कुठं बसतो? कुठल्या वाकड्यावर बसतो? का बसतो पुढच्या वाकड्यावर?
धक्के बसू नये म्हणून ना. इथं पण बसताना पुढे बसायला पाहिजे, पाठीमागे बसले की धक्के बसतात. त्यामुळं वेळ खूपच झालेला आहे. 5:30 मला टायमिंग दिलं होतं, मी पण थोडासा उशिरा आलो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि पाण्याचा काहीतरी मला इश्यू कळला की त्याच्यामुळं लोक थोडंसं उशिरा आलेत किंवा आले नसतील, पाण्यामुळं अडचणी झाली. तर हा करंट इश्यू आहे सगळ्या गावातला, पाण्यासाठी युद्ध होईल भविष्यात, बरोबर ना? जर अजून 2 दिवस पाणी सोडलं नसतं तर सरपंचांच्या घरावरती मोर्चा काढला असता, काढला असता का नाही? निघाला असता ना?
येस.
त्यामुळे विकास महत्वाचा आहे. मी काय फारसं बोलणार नाही, कारण 7चं तुमचं काहीतरी कीर्तनाचं टायमिंग आहे. कीर्तनाच्या अगोदर माझं कीर्तन 2 तास चाललं तर महाराज पुन्हा ज्यांचं निर्धारित वेळेत टायमिंगमध्ये कीर्तन आहे. मी थोडक्यात बोलेन, पण बोलत असताना चर्चा करूया. मला असं वाटतं की ते सोपं जाईल की तुम्हाला काय अपेक्षित आहे. सुरुवातीला या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हा असलेला जो वार्ड आहे शेजवळवाडी, या शेजवळवाडी वार्डातील सर्व ग्रामस्थांचं पहिल्यांदा मी कौतुक करेन, कारण आल्यानंतर मला लक्षात आलं की खऱ्या अर्थानं विकासाला कुठेतरी सुरुवात झाली. गाव वस्ती किंवा तुमचा वार्ड फिरून बघितला, एका रंगामध्ये गाव रंगवले, स्लोगन चांगल्या पद्धतीनं टाकले, कॉन्क्रीटचं काम चांगलं झालंय. आता बदल फक्त पाहिजे तो लोकांच्या मनाचा बदल केला पाहिजे, मनं बदलली पाहिजेत. आता भौतिक विकास होत जातो. आता आमचे मित्र तानाजीरावांनी सांगितलं की मान्याचीवाडी देशामध्ये नंबर 1 आला, तर आता किती दिवस हे तुंतून आपण वाजवायचं की मान्याचीवाडी आदर्श आहे, पाटोदा आदर्श आहे, राळेगण सिद्धी आदर्श आहे. आपली गावं आदर्श झाली पाहिजे. आणि म्हणून मी खरं तर उशीर झाला त्याचं कारण असं की मी येळगावला एक आज व्याख्यान होतं ते करून इथं पोहोचलोय. आता मी 7 वाजता पुन्हा आमची मासिक सभा लावतो. हे काम करत असताना या बाबी आपल्या लक्षात यायला पाहिजे की काम कुणासाठी करायचंय. हे गाव आता मुंबईवाले किंवा बाहेर गावाला राहणारे जी लोक आले असतील त्यांना या वस्तीतला बदल जाणवला असेल, बरोबर ना? फारसं माझं येणं जाणं नसतं इथं, पण कधीतरी मधून जाण्याचा प्रसंग येतो. त्यावेळेस बघितलेली शेजवळवाडी आणि आज बघितलेली शेजवळवाडी खूप थोडासा म्हणजे खूप प्रमाणात असा फरक जाणवतो. हे आज तुमच्याकडे जर बघितलं तर वस्ती लहान आहे, पण लहान वस्तीमध्ये सुद्धा कीर्ती चांगल्या पद्धतीनं कामाची तुमच्या जे घोडदौड चालू झाली ती चांगली चालू झाली असं म्हणायला हरकत नाही. हे सांगायला हरकत नाही की शेजवळवाडीने एक वेळ मालजनचं नेतृत्व केले, माहिती आहे ना?
हो.
शेजवळवाडीकडे नेतृत्व होतं, यजमानपद होतं मालदनचं.
होय.
मालदन आणि मालदनच्या 5 वाड्या, 12 वाड्या आणि एक गाव, ह्याचं यजमानपद शेजवळवाडीकडे होतं. मला वाटते भगवानराव शेजवळ ना सरपंच होते.
हो, बरोबर आहे.
आणि वाडीला सरपंचपद मिळणं म्हणजे त्यावेळेस खूप म्हणजे काय म्हणतो आपण असे अशक्यप्राय गोष्ट होती आणि त्यावेळेस ते घडलं होतं. ते कधी घडलं होतं तर साबळेवाडी आणि मानेचीवाडी एक होती त्यावेळेस मालदनमधून सरपंचपद आपण बाहेर काढून आणलं होतं. हा इतिहास यंग जनरेशनला माहित नसेल, पण जुन्या जाणत्या लोकांना माहित असेल की त्यावेळेपासून ऐक्य असलेली ही दोन गाव आहेत. मी त्या दिवशी साबळेवाडीत सुद्धा तेच सांगितलं, ऐक्य असेल तर काय घडू शकतं. आपल्याला हेच करायचं आहे. म्हणजे भावाभावामध्ये भांडणं असतात, गावागावामध्ये तर खूप मोठी भांडणं असतात, पण हे न करता किमान आपला वार्ड सुधारला पाहिजे. आता आल्यानंतर मला पेंडर म्हणले की बाबा म्हणले की एक वार्ड आमचा आहे आणि बाकी 2 वार्ड तिकडे आहेत. म्हणलं तुमच्या वार्डापासून सुरुवात करा, ऑटोमॅटिक गावापर्यंत त्याची लागण होईल.
बरोबर आहे.
आणि ही सुरुवात आहे खऱ्या अर्थानं. म्हणजे रंगरंगोटी केलं, स्लोगन लिहिले आणि रस्ते झाले की विकास झाला का? विकास कुठून झाला पाहिजे? विकास मनामधून झाला पाहिजे. ज्यावेळेस गावामध्ये विकास काम करायचं आहे त्यावेळेस सदस्यांनी सांगितलं किंवा प्रमुखांनी बोलवलं की श्रमदान करायचं आहे आणि श्रमदानासाठी एकत्रित या, त्यावेळेस गावांना हातातले आपल्या कामं सोडून यायला पाहिजे, कारण ते काम वैयक्तिक कोणाचं नसते, गावासाठी असते. निधी कुठून उपलब्ध करायचा, निधी कसा उपलब्ध करायचा, ते शासनाचे खूप सारे अभियान आहेत आणि त्या त्या अभियानाच्या माध्यमातून आजच निकाल एक जाहीर झाला, संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान. चोरांबेसारखं गाव जिल्ह्यामध्ये पहिलं आलं, 8 लाख रुपयांचा त्यांना पुरस्कार मिळाला. सुपणे गाव दुसरं आलं, त्याला 4 लाख रुपयांचा पुरस्कार मिळाला. तुम्ही त्याच्यात नुसतं सहभाग नोंदवला असता सरपंच तरी मी तुम्हाला सांगतो दुसरा तिसरा नंबर आपल्याला सहज मिळाला असता, कारण आपलं काम तेवढं आहे.
बरं आहे. काम बरोबर आहे.
सुपण्यासारख्या गावात जर बघितलं तर आपण म्हणजे आता नाव घेऊन मी का सांगतोय, सगळं महाराष्ट्र मी फिरतोय. या गावाने नॉमिनेशन केलं होतं, आपण मागं कुठं पडतो तर आपण तिकडे बघितलंच नाही, त्याच्यामुळे आपण थांबलो. चोरांबेला 8 लाख रुपये सहज मिळून गेला आणि जिल्ह्यात गौरव झाला. उद्या 1 तारखेला पालकमंत्र्यांच्या हस्ते त्या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय. सुपण्यासारख्या गावाचा होतोय, का साबळेवाडीचा होऊ नये? आणि म्हणून आपण अभियानांवरती फोकस करूया, गाव सुधारायला सुरुवात करूया आणि गाव सुधारत असताना मन सुधारायला सुरुवात करूया. आणि अनेक ठिकाणी काय असतं, राजकारण प्रत्येक गावामध्ये असते, राजकारण सोडून दिलं पाहिजे आमचं म्हणणं आहे. मतदाना दिवशी राजकारण, मतदान झालं की गावासाठी एकत्र. आणि यासाठी या ठिकाणी आता आल्यानंतर मला बाबा सांगत होते की वकिलांची मोठी फौज आहे शेजवळवाडीमध्ये. ते आमचे मित्र माधव, माझा क्लासमेट आहे माधव सुद्धा वकील झाला, ते आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटलं की अरे ते काय त्याच्यात गुण त्यावेळेस कॉलेजला असताना म्हणजे ॲडव्होकेट होईल असं आम्हाला सुद्धा वाटलं नाही. पण खऱ्या अर्थानं गुणवत्ता असलेलं गाव आहे म्हणायला हरकत नाही. वकील कोण होतो?
ज्याच्याकडे गुणवत्ता आहे, लबाड बोलायची असू द्या पण ती गुणवत्ता आहे. जे मी असं म्हणत नाही तर इथनं जाऊ द्यायचे नाही लोक, काय असू द्या, गुणवत्ता असणाऱ्यांची फौज आहे या ठिकाणी. आणि त्यामुळं आपण गावाच्या विकासाचा विचार करू. कोण मोठा झाला कोण छोटा झाला यापेक्षा गाव मोठं झालं तर त्याच्यासारखा अभिमान कुठलाच नाही. म्हणजे माझ्याकडे किती संपत्ती आहे, मानेचवाडीमध्ये रवी माने केवढा मोठा आहे, तात्या माने होऊन गेले किती मोठे, याला अर्थ नाही. गाव कुठल्या स्थानावरती तुमचं आहे त्याला सगळ्यात महत्व दिलं जातं. आज 2.5 लाख ग्रामपंचायतीमध्ये देशपातळीवरती मानेचीवाडी पहिली आली. 2.5 लाख ग्रामपंचायतींनी नॉमिनेशन केलं होतं देशामधल्या, आणि त्यामध्ये तुमच्या शेजारची मानेचीवाडी पहिली आली, 2.5 कोटी रुपयांचा पुरस्कार मिळाला. खूप करण्यासारखं आहे. तुमच्या आवडीच थोडंसं आमच्यापेक्षा युनिट तुमचं कमी असेल, लहान असेल तुम्ही. आमच्याकडे 400 425 लोकसंख्या आहे, तुमच्या 250-300 तर असेल, 200 असेल. काम करायला आपण सुरुवात करू. ते आपले स्ट्रक्चर जर बघितलं तर तुमच्या वस्तीचं आणि मान्याचीवाडीचं बऱ्यापैकी एकसारखं आहे. भौगोलिकदृष्ट्या पाणी वरच्या घराचं पाणी शेवटच्या टोकापर्यंत न थटता कुठेही जाते, म्हणजे गटरचं पाणी जर आपण बघितलं मग त्या गटरच्या पाण्यावरती सांडपाण्यावरती परसबागा तयार केल्या पाहिजे. त्या माध्यमातून ते पाणी कुठंतरी उघड्यावरती सोडण्यात. मी आलेल्या बघितलं, रस्ते एवढं चकाचक झाले, सगळं झाले, पण गटर उघडे आहेत, रोगराई अजिबात थांबणार नाही. मी पहिल्यांदा सुचवलं, आलेल्या इथं पाय ठेवला त्यावेळेस सुचवलं की रस्ता चांगला झालाय, एक 5-50 मीटर कमी झाला असता तरी चाललं असतं. तोच निधी 100% तिकडे वळवून तुम्ही बंदिस्त गटर करा. मानेचवाडीला गेल्या महिन्यामध्ये कोण कोण जाऊन आला? आलात ना तुम्ही पाडव्या दिवशी आला होता ना? गटर सापडलं का मानेचवाडीत? कुठं आहे गटर बघायला मिळालं का? बंदिस्त पाहिजे, म्हणजे उघड्यावरती तुमचं जेवढं पाणी सांडपाणी जाईल त्या उघड्यावरच्या सांडपाण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी मच्छर निर्माण होतात आणि मच्छर निर्माण झाले की आरोग्याला धोका निर्माण होतो.